राष्ट्रीय समाज पक्षाच्या एकवीसवा वर्धापन दिवस एकोणतीस ऑगस्ट रोजी अकोला येथे पार पडणार आहे. त्यानिमित्त कळमनुरी येथे शासकीय विश्रामगृह येथे राष्ट्रीय समाज पक्षाची आढावा बैठक जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल पौळ यांच्या उपस्थितीत पार पडली. काही पदाधिकाऱ्यांच्या निवडी देखील करण्यात आल्या, जसे की hingoli जिल्हा उपाध्यक्षपदी संतोष मस्के, तर कळमनुरी तालुकाध्यक्ष अजय लकडे, तालुका संघटकपदी ज्ञानेश्वर कवुडकर यांची निवड करण्यात आली. त्यांना येणाऱ्या काळात पक्षाचे संघटन वाढीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर अनिल पौळ म्हणाले की कळमनुरी विधानसभेत राष्ट्रीय समाज पक्ष उमेदवार देणार आहे, त्यासाठी कार्यकर्त्यांनी आतापासूनच वन बूथ टेन युथ या संकल्पनेतून विधानसभेत संघटन वाढवावे आणि राष्ट्रीय समाज पक्षाचा आमदार करावा. अकोला येथे होणाऱ्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या वर्धापन दिनाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी केलं. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख नागदेवराव कुरवाडे, राष्ट्रीय समाज पक्षाचे माजी hingoli लोकसभाध्यक्ष संतोषराव हराड, सुनील होडबे, प्रसाद भंडारी, गजानन भंडारी, अर्जुन शिंदे, गजानन शिंदे, तुकाराम माने आदी मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. MAHA NEWS seven करिता गोपाल सातपुते, hingoli.
समाज पक्ष जिल्हा संपर्क प्रमुख hingoli नामदेव कुरवाडे. अ, अकोला येथे एकविसावा वर्धापन दिन सोहळा साजरा होणार आहे. त्यानिमित्ताने आज ही बैठक घेतलेली आहे. तरी सर्व कार्यकर्त्यांना मी सांगितलेलं आहे, आवाहन केलेलं आहे की बा लाखोच्या संख्येने अकोला येथे जमा होणार आहेत कार्यकर्ते. तरी या निमित्ताने आम्ही बैठक घेतलेली आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये हा कळमनुरी हा विधानसभा मतदारसंघ स्वतंत्रपणे राष्ट्रीय समाज पक्ष लढवणार आहे. ही मागणीसुद्धा साहेबांची चालू आहे कळमनुरी विधानसभेसाठी. तरी लाखोच्या संख्येने इथं उपस्थित राहण्याची असे आवाहन केलेले आहे.
क्या आपके हार्ट में ब्लॉकेजेस हैं पर बाईपास सर्जरी से डर लग रहा है? Don't worry, Mugdha E E C P and heart care centre लेकर आए हैं आपके लिए U S F D A approved E E C P treatment, जिससे अस्सी से नब्बे प्रतिशत हार्ट ब्लॉकेजेस को क्लियर किया जाता है और बाईपास एवं एंजियोप्लास्टी जैसी सर्जरी को टाला जा सकता है।
अधिक जानकारी के लिए आज ही विजिट करें Mugdha E E C P and Heart Care Centre, Utkarsh Umang Apartment, near Mount Carmel School, Ajni Square, Nagpur.